वंदनाताई, आपण सुद्धा आज या ठिकाणी तिकीट कापला गेल्याची नाराजी व्यक्त केली आहे, काय सांगा?
मी पण प्रभाग 11मधून इच्छुक होती आणि प्रभाग 11 क मधून सर्वसाधारण महिला या जागेसाठी मी पण आज फॉर्म भरला होता. पण AV फॉर्मसाठी फोन पण नाही आला. आणि विशेष म्हणजे मला यांच्याशी बोलताना मी जेव्हा उमेदवारी मागत होती 15 दिवसापूर्वी किंवा महिन्यापूर्वी, तेव्हा मला यांचे सगळं गणित लक्षात येऊन गेलं होतं. मी काही उमेदवारीचा फॉर्म भरणारच नव्हती खरं तर. पण काल मला जेव्हा कार्यालयातनं फोन आला की तुम्ही फॉर्म भरला आहे का, मग मी म्हटलं मी नाही भरलेला आहे. त्याच्यानंतर मी आमचे एक वरिष्ठ आहेत त्यांना फोन केला की म्हटलं मला कार्यालयातनं विचारलं गेलं फॉर्म भरला आहे का, मी काय करू, फॉर्म भरू का? तर त्यांनी मला असं उत्तर द्या, हो भरून तर ठेवा. मग त्याच्यामुळे मी एक उत्साहितपणे काल मी संध्याकाळी फॉर्मला सुरुवात केली. मी सकाळी 4 वाजता घरी आली फॉर्म भरून, एवढ्या उत्साहाने भरला. म्हटलं कार्यालयातनं जर आपल्याला म्हटलं आहे तर असेल कुठंतरी. पण जेव्हा मी कार्यालयात गेली तेव्हा ते काय त्यांचं बाकीच्यांचं नावं जेव्हा मला कळत होते, मी घरी आली, म्हटलं फॉर्म AV फॉर्मसाठी येतो का फोन, काही आला नाही फोन. त्याच्यावरून कळाल्यानंतर मी लिस्ट बघितली डायरेक्ट आणि त्याच्यामध्ये आमच्या प्रभागामध्ये पूर्ण त्यांनी 4 जागा शिंदे गटासाठीच ठेवलेल्या आहेत. म्हणून वाटतंय कुठंतरी की एखादी जागा त्या तरी भाजपने मागून घ्यायला पाहिजे होती. भाजपला माहीत नव्हतं का 11 प्रभागामध्ये पण आपले जुने कार्यकर्ते राहत आहेत, एकनिष्ठ कार्यकर्ता राहत आहेत, त्यांच्यासाठी आपण 1 किंवा 2 जागा सोडून घ्याव्या. एवढं पण नाही त्यांना घडलं का चारीच्या चारी जागा तुम्ही युती केली मान्य आहे, पण एका प्रभागातल्या चारही जागा एकाच पक्षाला देणं कितपत योग्य आहे, हे माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, आम्ही पण खूप जुने कार्यकर्ते आहेत, खूप वर्षापासून आम्ही सभासद नोंदणी करतो आहे. जेव्हा मामा फर्स्ट टाईम आमदारकीला उभे होते त्यावेळेस मी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत त्या मामांसोबत फिरायची, काय आम्ही वोट मागत फिरायचो. आणि अशातच जेव्हा सभा होती आमची आली गणेश कॉलनीत, गणेश कॉलनीत नंतर रात्री महाबडला सभा होती आणि त्या पिरियडमध्ये मी महाबड गणेश कॉलनीतली सभा आटोपली आणि महाबडला गेली मी. इलेक्शनला म्हणजे वोटिंगला फक्त 8 दिवस बाकी होते. तिकडे मला वेळ झाला तर अचानक माझ्या मिस्टरांना इकडे अटॅक आला. अटॅकमध्ये माझे मिस्टर वारले. मी तिकडे असल्याकारणाने मी त्यांचं वेळेवरती दवाखान्यात पोहोचवू शकले नाही आणि अशात माझे मिस्टर वारल्याने माझ्यावरती जणू पहाडच कोसळला. पण तसं पण मी झाल्यानंतर जसे मामान ते निवडून आले, एक वेगळा आनंद झाला, चला आपण काम केलं त्याचं एक चीज झालं, मामांना आमदारकी मिळाली.
आणि पुन्हा मी भाजपच्या कामाला लागली. कामाला लागली तर त्यावेळेस सदस्य नोंदणी होती 2014 आणि 15मध्ये. मी सकाळपासून टेबल मांडून MJ कॉलेजजवळ, ओंकारेश्वरजवळ जिथं जिथं बूथ लावलेले राहायचे, सकाळच्या 8 वाजल्यापासून तर रात्रीच्या 8-9 वाजेपर्यंत मी 10-10, 12-12 तास न खाता पिता सदस्य नोंदणी केलेली आहे. आणि त्या सदस्य नोंदणी पण यांनी लक्षात नाही घेतली का ही महिलाने कोणत्या परिस्थितीत त्यावेळेस सदस्य नोंदणी केली आहे. तुमचं गाव चालू अभियान केलं, आम्ही प्रवास केला, गावागावात गेलो, लोकांकडे आम्ही योजनांची माहिती दिली, मेरे मिट्टी मेरा देश, शाळेमध्ये जाऊन मुलांकडनं ते करून घेतलं. परत आता सदस्य नोंदणी आणली तर 100च्या वरती ज्यांना राहतील त्यांना आम्ही तिकीट देऊ. मग मला दाखवा बरं, यांनी बाहेरून आयात केलेले जे उमेदवार आहेत त्यांनी 5 तरी सदस्य नोंदणी केली का? मला त्यांनी दाखवावी. त्यांनी जर उमेदवारी दिली तर कोणत्या बेसवरती दिलेली त्यांना उमेदवारी? हा तर आमचा रोष राहणारच आहे आणि हा रोष आता कायमच राहणार आहे. मी आतापर्यंत अगदी एक निष्ठेने आणि मन लावून खूप काम केलेलं आहे, पण आता मला वाटत नाही की मी तेवढा जीव ओतून काम करू शकते. आणि लोकांना एवढ्या योजना, आता गलीतले कामंसुद्धा मी खूप वर्षापासून, कुणाचं दवाखान्याचं असलं काही असलं, फोन लावून का असे ना, यांना त्यांना विचारून का असे ना, मुंबईच्या लाईन लावून देणं, इकडनं लाईन लावून देणं, ते आम्ही आतापर्यंत करत आलो आहे. कुणाचं राशन कार्डचं असेल, कोणी दवाखान्यात कुणाचं जास्त बिल झालं असेल प्रायव्हेटला, ते सुद्धा आम्ही मामांना का असे ना फोन लावून आम्ही बायांचे कुणाचं 10-20 हजार 15,000 आम्ही कमी करून देतो. तर तेवढा पण पक्षाने विचार करायला पाहिजे की ही बाई म्हणजे आमचं काम काही लपलेलं नाही आमदार खासदारांपासून पण, पहिली गोष्ट तर. आणि विशेष म्हणजे यांनी आमच्याकडनं आमदारकी काढून घेतली, खासदारकी काढून घेतली आणि आमची जेव्हा पाळी आली तेव्हा आम्हालाच बाजूला केलं, हे बरोबर नाही आहे ना. आणि ही निवडणूक खरं तर 5 वर्षात व्हायला पाहिजे, ही 7.5 वर्ष लागून गेली ह्या निवडणुकीला. म्हणजे काय तुम्हाला कार्यकर्त्यांकडनं, एकनिष्ठ कार्यकर्त्यांकडनं तुमच्या आमदारकी आणि खासदारकी काढायच्या होत्या का? आणि आमच्या टायमाला आम्हाला डच्चू द्यायचा होता, हा बेत असेल कदाचित त्यांचा, मला काही कळत नाही. आता मला हे पण नाही समजत की मी बोलावं काय, म्हणजे मी शब्दातही व्यक्त करू शकत नाही. मला एवढा राग आलेला आहे ह्या गोष्टीचा. आणि साहजिक आहे, माझे पण नातेवाईक मला विचारणार आहे, गल्लीतल्या महिला पण मला विचारणार आहे की ताई तुमच्या तिकिटाचं काय झालं. त्यांनाही हसू होतं की ताई तुम्ही एवढ्या कामं करतात मग तुम्हाला काय डावलले जातात. आता आमदारच म्हणतात खरं सोनं, मग आता तुम्ही ज्यांना तिकीट दिलं ते खरं सोनं होतं का? आम्ही काय मिलावटी होतो का?
का मागील
हां, आम्ही मिलावटी होते का? ते 24 कॅरेट आहे का? मग आम्ही किती कॅरेट आहे? 6, 7, 8. तुमच्या नजरेत आमचं एवढंच कॅरेट आहे का? आणि काम करताना मग आमची निवड कशी होते? आम्हाला आजपर्यंत जे जे पदं दिले त्या पदांना आम्ही न्याय दिला नाही का? जे कामं आम्हाला सोपवले आम्ही केले नाहीत का? आता परत युती केली, म्हटले होते की मागच्या वेळेस भाजपमध्ये आलेले होते त्यांना आपण तिकीट नाही देणार, मग त्यांनी काय केलं, युतीसोबत गेले आणि पुन्हा तिकीट मिळवले. मग आता गिरीश भाऊंनी आणि मामांनी याच्यावरती उत्तर द्यावं, मी काही जास्त बोलत नाही.